आणि वडशेत पहिला राऊंड.
ठाकरोली वाईड आहे.
दोन बॉल चार रन झालेले आहेत. तिसरा बॉल.
जा जा जा, स्पीड जा, स्पीड जा.
तीन बॉल सहा रन. चौथा बॉल शॉर्ट. एक पाचवा बॉल शॉर्ट.
ए जाऊ दे, जाऊ दे, ए जाऊ दे, जाऊ दे, ए जाऊ दे, ए ये अबो ये थांब, ए ये ये ये, ए ये समीर ये, थांब थांब थांब. काय तू एवढा स्लो धावतोस बघ शेवट.
लास्ट बॉल बाकी आहे. अकरा रन झालेत. परत सुपला शॉट, कॅच ड्रॉप.
ए ये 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 ए स्पीड, थांब थांब.
दुसरी ओव्हर, तेरा रन झालेले आहेत पहिल्या ओव्हरला. डॉट बॉल, दुसरा बॉल शॉर्ट. दोन दोन बॉल पंधरा झालेले आहेत. तिसरा बॉल डॉट बॉल. चौथा बॉल शॉट मारलेला आहे. पाचवा बॉल कॅच आउट. पाच बॉल सतरा रन झालेले आहेत. लास्ट बॉल शॉर्ट समोर खेळलेला आहे, थ्रो केलेला आहे पण मिस फील्ड. पुन्हा एकदा दोन रन कंप्लीट. दोन ओव्हर एकोणीस रन. तिसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल कॅच आउट. सुंदर अशी कॅच पकडली आहे. तिसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल घेऊन येत आहेत बॉलर. तिसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल डॉट बॉल. एकोणीस रन झालेले आहेत. तिसरा बॉल आणि पुन्हा एकदा कॅच उडले आहे. ओ हो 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 तीन रन धावून काढलेले आहेत. तिसऱ्या ओव्हरीचा चौथा बॉल पुन्हा एकदा कॅच सो ड्रॉप झालेला आहे.
तिसऱ्या ओव्हरीमधला पाचवा बॉल, वाईड बॉल. तेवीस रन झालेले आहेत. लास्ट बॉल तिसऱ्या ओव्हरीचा. शॉर्ट, कॅच आउट. आग्रे उठ. शेवटचा बॉल आणि डॉट बॉल. सव्वीसला विन आहे, पंचवीस रन, पंचवीसला विन आहे, चोवीस झालेत. सेकंड इनिंग चालू झाले आहे. वडघरला जिंकण्यासाठी अठरा बॉलमध्ये पंचवीस रनांची आवश्यकता. पहिला चेंडू सेकंड इनिंगचा. एक बॉल दोन रन झालेले आहेत. दुसरा बॉल, हा हा सुरेखाची फिल्डिंग. दोन रन, दोन बॉल चार. ओव्हरचा तिसरा बॉल. ओ हो हो हो, शानदार शॉट मारलेला आहे. हो हो, चार रन. शॉट, चार रन. पाचवा बॉल, एक रन. लास्ट बॉल पहिल्या ओव्हरचा. शॉट, कॅच आउट. पहिला बॉल, चार रन. सतरा रन झालेले आहेत. दुसरा बॉल दुसऱ्या ओव्हरीचा, डॉट बॉल. तिसरा बॉल, वाईड बॉल. चौथा बॉल, शॉट, कॅच ड्रॉप. चौथा बॉल, शॉट मारलेला आहे. किप्परच्या डोक्यावरना चौका गेलेला आहे. पाचवा बॉल, शॉट मारलेला आहे. दुसरा रन पण धावून काढलेला आहे. दोन रन. वडशेत विन झालेले आहे. दुसरा राऊंड.